विवेकानंद शिक्षक पतसंस्थेमध्ये चार कोटी त्र्याऐंशी लाख साठ हजार सातशे एक्केचाळीस रुपयाचा अपहार. उपोषणकर्त्यांनी पत्रकार परिषदेद्वारे ही माहिती दिली आहे. आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेतून माध्यमांना ही माहिती देण्यात आली आहे. विवेकानंद शिक्षक पतसंस्था अंबाजोगाई परळी ही असून या शिक्षण संस्थेमध्ये तब्बल चार कोटी त्र्याऐंशी लाख साठ हजार सातशे एक्केचाळीस रुपयाचा अपहार झाल्याचा आरोप माजी संचालक उपोषणकर्ते भगवान दराडे यांनी केला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल होऊन कडक कारवाईसाठी त्यांनी संस्थेसमोर उपोषण सुरू केले आहे. मात्र याच दरम्यान आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये एवढा अपहार झाल्याचा खुलासा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भगवान दराडे यांनी सांगितला आहे.
हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीचे फेरलेखा परीक्षण माननीय श्री पोकळे सतीश काकासाहेब, विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन, फिरते पथक बीड यांनी पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी पूर्ण करून अहवाल दाखल केला. त्या अहवालानुसार त्या पतसंस्थेत सुमारे चार कोटी त्र्याऐंशी लाख साठ हजार सातशे एक्केचाळीस रुपयाचा अपहार झाल्याचे निष्पन्न होऊन असल्याचे निष्पन्न होऊन संस्थेच्या पदाधिकारी व संचालकाला दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसला नोटीस देऊन म्हणणे सादर करण्याला बाबत कळवले, परंतु त्यापुढील कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. संपूर्णपणे संगनमताने आर्थिक स्वार्थासाठी केलेला आहे. या अपहारास लेखापरीक्षणानुसार जबाबदार असणाऱ्या संस्थेच्या पदाधिकारी, संचालक, कर्मचारी व डी सी सी बँक शाखा अंबाजोगाई तत्कालीन शाखा अधिकारी व कर्मचारी यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्याबाबत प्रशासनाने न्याय द्यावा व संस्थेचे आर्थिक नुकसान भरून काढून सभासदांचे भाग परत करावे.
अशा प्रकारे पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली आहे.